आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. धारदार शस्त्र घेऊन शहरात दहशत करणाऱ्यावर शहर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. शस्त्राचा धाक दाखवून लुटमार करणे, परिसरात दहशत करणे, प्राणघातक हल्ला करण्यासाठी सर्रास धारदार शस्त्रांचा वापर केला जात आहे. शहर पोलीस उपअधीक्षक यांच्या पथकाने एकाला तलवारीसह पकडल्यानंतर तोफखाना व कोतवाली पोलिसांनी शस्त्र बाळगणाऱ्या आणखी दोघांना पकडून त्यांच्याकडून तलवार, कोयता, चॉपर अशी शस्त्र जप्त केली आहेत. शहरातील आयुर्वेद कॉलेज ते अमरधाम रस्त्यावर रिमांड होमसमोर हातात तलवार घेऊन मोठमोठ्याने आरडाओरड करत दहशत निर्माण करणाऱ्या राजेंद्र गोलासिंग टाक, वयवर्ष एकतीस, राहणार संजय नगर, काटवन खंडोबा याला शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास पकडले होते. त्यानंतर तपोवन रस्त्यावरील युनिटी ग्राउंड इथं एक व्यक्ती हातामध्ये तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती तोफखान्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हेशोध पथकाला कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने सदर ठिकाणाहून उत्कर्षा सुनील गाडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार शिवनगर, सावेडी यास पकडले. त्याच्याकडे तलवार व चॉपर मिळून आले, ते जप्त करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गाडे विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न व आर्म ॲक्ट कलमानुसार गुन्हा दाखल असून तो त्या गुन्ह्यात पसार होता. रेल्वे पुलाजवळ कायनेटिक चौक इथं एक व्यक्ती हातामध्ये कोयता घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पथकाला कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने सदर ठिकाणी संशयित व्यक्तीला पकडले. त्याने त्याचं नाव अक्षय भगवान खंडागळे, वयवर्ष चोवीस, राहणार अचानक चाळ, रेल्वे स्टेशन, अहमदनगर असे सांगितले. त्याच्या ताब्यात धारदार लोखंडी कोयता मिळून आला. तो पोलिसांनी जप्त करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.